हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. जर आपण आज बनवणार आहे ते अतिशय गुणकारी आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा किलो आवळे लागणार आहेत. तर अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत, त्याला धुवून पुसून घेतलेले आहेत मी. तर आता आपल्याला ते अर्धा किलो आवळे आहेत तर खिसून घ्यायचे आहेत. पूर्ण अर्धा किलो आवळे आपल्याला खिसून घ्यायचे आहे. हिवाळा चालू झालेलाच आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये सर्दी खोकला ताप हे असतेच हिवाळ्यामध्ये. तर हे आपण असं बनवून ठेवलं तर घरच्या घरी रोज एक चमच खायचं आणि आजारापासून मुक्त व्हायचं. तर मी असं पूर्ण अर्धा किलो आवळे आहेत ते आपल्याला पूर्ण खिसून घ्यायचे आहेत. तर हे अर्धा किलोचं किस एवढा झालेला आहे, बघू शकताय. तर भरपूर सारा असा किस झालेला आहे अर्धा किलोचा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, इकडे मी कढई गरम करायला ठेवली आणि लगेच याच्यामध्ये किस घातलेला आहे. जे आपण आता आवळ्याचं बनवलं होतं ते याच्यामध्ये पूर्ण घालायचं आहे. तर आपण आता तर अर्धा किलो आवळ्यासाठी मी दीड वाटी गूळ घातलेला आहे. तर गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकताय, साखर किंवा गूळ काही पण चालते. तर गूळ पौष्टिक आहे तर गूळच घातलेला बरा, तर आवर्जून हे गूळच घालायचा. तर आता ह्याला व्यवस्थित हे मिक्स करायचं आहे आणि गॅस अजिबात मोठा करायचा नाही, मीडियम गॅसवर मिक्स करून घ्यायचं आहे. सर्दी खोकला तापीसाठी आणि केसासाठी, स्किनसाठी, डोळ्यासाठी कितीतरी आजारावर आपला गुणकारी आवळा आहे. आवळ्याचं सीझन आहे तर हे असं करून ठेवायला पाहिजे. प्रत्येकाच्या घरामध्ये एक डबा असं करून ठेवायला पाहिजे. थंडीच्या दिवसामध्ये भरपूर सारे असे आवळे पण असतात, सीझन आहे आवळ्याचं. तर आता गूळ पण विरघळायला लागले, बघू शकताय. जे आपण आवळ्याचे बिया आहेत ना ते आपल्याला काय करायचं आहे, फेकून न देता गिलासभर पाण्यामध्ये उकळायचं, पाणी प्यायचं. प्यायचं नसेल तर तुम्ही केस पण धुवू शकताय. अतिशय पौष्टिक गुणकारी आवळा आहे, तर फेकून न देता केस पण तुम्ही धुवू शकताय. तर आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत, मी चार पाच लवंग घातलेली आहेत, दालचिनी घातलेली आहे. दालचिनी नंतर आपल्याला घालायचं आहे इलायची. तर इलायची असं सोलून घालायचं आहे. जे याच्यामध्ये आपण आता मिक्स करतोय ते अतिशय पौष्टिक आहेत आणि सर्दी खोकल्यासाठी गुणकारी आहे. तर आता विलायची मी सोलून घातलेली आहे. विलायची घातल्याच्या नंतर आपल्याला घालायचं आहे याच्यामध्ये काळं मीठ. कोणी याला काळं मीठ म्हणते तर कोणी याला सेंधव मीठ म्हणते. तर आपल्याला ते घालायचं आहे, याच्यामध्ये अर्धा चमच घालायचं आहे. आणि सेंधव मीठ घातल्याच्या नंतर आपल्याला साधं मीठ घातलेलं आहे थोडंसं. हे घातल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे खास आता याच्यामध्ये सुंठ पावडर घालायचं आहे. तर सुंठ पावडर सर्दी खोकल्यासाठी अत्यंत गुणकारी आहे. आता पूर्ण जिन्नस हे व्यवस्थित हे मिक्स करायचं आहे. कमीत कमी याला दोन मिनिट व्यवस्थित याला परतून घ्यायचं आहे. तर बघू शकताय मस्त असं आपलं सारण आता झालेलं आहे. पाणी अजिबात याच्यात नाही, पाक झालेला आहे. अजिबात गूळ विरघळला म्हणजे आपल्याला बंद करायचा आहे गॅस, अजिबात नाहीतर कडक होऊ शकतोय. मस्त असं झालेलं आहे, रसदार असं पूर्ण एकदम असं एकजीव झालेलं आहे. तुम्ही जर एक चमच खाल तर सारखं द्या म्हणसाल, एवढं भारी लागते हे, खूप टेस्टी लागते. आता हे झालेलं आहे तर आपण प्लेटमध्ये आता थंड करायला ठेवूया. तर कमीत कमी हे आता हे अर्धा तास आपण असंच ठेवूया थंड करायला. आणि एकदम असं थंड झाले की हवाबंद डब्यामध्ये आपल्याला भरून ठेवायचं आहे.
तर अर्धा तास आता झालेला आहे आणि पूर्ण असं आळलेलं आहे, बघू शकताय मस्त असं एकजीव झालेलं आहे. याच्यातला पाक आहे ते पूर्ण असं घट्ट झालेलं आहे. आता हे मस्त काय करायचं आहे, एका डब्यामध्ये आपल्याला स्वच्छ डबा धुवून उन्हाला वाळून असं डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. कमीत कमी हे दोन तीन महिने तरी टिकते. तर सर्दी खोकल्यासाठी तुम्ही रोज एक चमच खायचा आणि आजारापासून मुक्त व्हायचं. तर हे सर्दी खोकल्यासाठीच नाही तर भरपूर आजारावर गुणकारी आपला आवळा आहे, सगळ्यांनाच माहिती आहे आवळा किती गुणकारी आहे ते. आता हे पूर्ण मी डबामध्ये भरून ठेवते. लहानपण मुले आवडीने खातील, एक चमच खाल्लं तर ते सारखं सारखं मागतील, एवढं भारी लागते ना हे, खूपच टेस्टी लागते. अगळी वेगळी आपली नवीन रेसिपी आता तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आहे ना एकदम सोपी पद्धत, तुम्ही पण नक्की ट्राय करा. या हिवाळ्यामध्ये आता भरपूर थंडी आहे, आमच्या इकडे तर भरपूर थंडी आहे, तुमच्या इकडे आहे का नाही? चला तर मग व्हिडिओ आता इथेच एंड करते.